मी चाललो पुडी घालू तावड्यांकडे. शॉर्टकट नाही नेली तू गली गली.
तर आता आम्ही निघालोय दुपारी आणि आमची घाई चालली आहे निघायची, फुगडीला जायची. चालू झाली नाही का त्यांचं काहीतरी वेगळी असणार. आवाज येत असेल, आवाजावरून वाटतंय चालू झाली ना.
हर्षाने गणपती आले सणाचे, गणपतीच्या खांद्यावर शाल शोभते.
गणपतीच्या पाठीमागे नागाची फणे,
गणपतीच्या पाठीमागे नागाची फणे,
गणपतीच्या चारी बाजू नाचती मुले,
गणपतीच्या चारी बाजू नाचती मुले, गणपतीच्या पाठीमागे नाचती मुले,
गणपतीच्या खांद्यावर
शाल शोभते. हर्षाने गणपती आले सणाचे, गणपतीच्या खांद्यावर शाल शोभते.
गणपतीच्या पुढ्यात मोदकाचे ताट,
गणपतीच्या पुढ्यात मोदकाचे ताट,
बघा हो आमच्या फुगडीचा थाट,
बघा हो आमच्या फुगडीचा थाट.
हर्षाने गणपती आले सणाचे,
हर्षाने गणपती आले सणाचे,
गणपतीच्या खांद्यावर शाल शोभते,
गणपतीच्या खांद्यावर शाल शोभते.
फूल नाजूक,
फूल नाजूक,
झाड अबक,
झाड अबक,
फूल नाजूक,
फूल नाजूक,
हंडा कळशी,
हंडा कळशी,
त्यातनी आळशी बाई फुगडीला आली,
त्यातनी आळशी बाई फुगडीला आली.
झाड अबक,
झाड अबक,
फूल नाजूक,
फूल नाजूक,
झाड अबक,
झाड अबक,
फूल नाजूक,
फूल नाजूक,
गौत लेखणी,
गौत लेखणी,
त्यातनी फेकणी बाई फुगडीला आली,
देखणी बाई फुगडीला आली.
कसं नसते शूटिंग
झाड अबक, झाड अबक, फुल नाजूक, फुल नाजूक, ताट ताटली, ताट ताटली, त्यात मी नटूनी बाई फुगडीला आली.
म्हणून जाते. तू पुढे जाऊन हळूहळू हळूहळू एकदम हळूहळू असं असं हात टाकला नाही. ऐकू ना म्हणा म्हणा आतमध्ये.
त्यात मी नटूनी बाई फुगडीला आली. झाड अबक, झाड अबक, फुल नाजूक, फुल नाजूक, सुई दोरा, सुई दोरा, धरा फुगडीला फेरा ग बाई, धरा फुगडीला फेरा, धरा फुगडीला फेरा ग बाई, धरा फुगडीला फेरा.
बोला.
धीरे धीरे फुलाने मोरपसा फी देवीच्या देवळात तासे तासे फुलाने मोरपसा ना नानगे नानगे खऱ्या हाती मान.
दोन तीन जणांनी म्हणा.
गावी भावका देवीचे मंदिर ते सुंदर. गावी भावका देवीचे मंदिर ते सुंदर. हाकेला धावतो नवसाला पावतो, हाकेला धावतो नवसाला पावतो, देवगडचा कुणकेश्वर, देवगडचा कुणकेश्वर. माझ्या गणातूर आता धावतूर, ध्यान ठेव ब्रह्मावर. माझ्या गणातूर आता धावतूर, ध्यान ठेव ब्रह्मावर. तुरळ गावचा.
दिंडा बिंडा घाला गो काहीतरी अशी डन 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 डन. हे बाई बाई बाई.
बाजूला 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 बाजूला.
फुगडी घालायला आले. सोडू नका एकमेकींना.
अरे वा वा वा.
सोडू नको.
हळू हळू हळू.
नाही सोडत. नाही बाबा, मला कोंबडीच नाहीये. अनुला घे, अनुला घे. मग मगापासून मी गप्प कशाला आहे?
म्हणा, उकाना म्हणा.
काहीतरी बोला.
पुढं बाई पुढं तुळशीचं पुढं आपण दोघे फुगडी खेळू गौरी पुढं.
बाई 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 मक्याची गाई, मुक्याने फुगडी शोभत नाही.
खाली तिला घे, तिला घे, तिला घे. एकच फुगडी घाल.
नंदा भाऊजे गाणं बोला.
कण्याबाई कण्या भाताच्या कण्या, आपण दोघी फुगडी खेळू नंद भाऊ जग्या.
काय माझं तिथे त्याला कर म्हणलं तर त्यांनी
नाही
गौरीकडे आहेत, गौरीकडे आहेत.
वरच्या.
आता कॉल केलेला मी.
असे चक्करी
ए घाला.
आपण दोघी घालू.
आवाज नाही येत.
कुणाला येतो आवाज? आवाज काय काढायचा? आवाज बिवाज
त्यांच्या
आवाज ते काढतील.
काय काढायचा नाही, हाताने घालायचं. आम्हाला पण येत नाही आवाज काढायचा. मागणं येईल फार, पूर्ण नाही यायचा.
काकी गाणं बोलावं. किशी बाई किशी नारळाची किशी, माझ्याशी फुगडी खेळते पुण्याची मावशी.
खेळ म्हटलं तर नको म्हणती.
ए आम्हाला एक गाणं म्हणा.
जावा ना तुम्ही सासवा सुना.
अरे
एक मिनिट हा.
त्यावेळेस मी याच्यात खेळ
वारी सुनाबाई चुना परातभर चुना, आपण दोघी फुगडी खेळू सासवा सुना.
वाचतो.
सोडू नको.
बस.
हो, तुम्ही सासवा सगळ्या.
हा
ही खरी फुगडी गावची.
आम्ही कशी सासवा?
काय मग तिची सून नव्हे, तुझी पण सून नव्हे ती.
मी सून लागणार आहे यांची.
मग हो सासवा तुझी.
मी तेच म्हणते.
आणि मी आज असं वाटते तुला. घाला घाला बाई फुगडी कशी घालतात ते बघता.
आता जावा जावांचं.
आता जावा जावांची फुगडी घालतो, जाऊ दे, तिला येत नाही, मला येत नाही.
जा आता काय घालू?
नका.
नाही हा. बोला काकी.
थांबा थांब जरा, हुकाणं आठवते.
मनीष हे कर.
आठवतच आहे.
जेव्हा आठवत नाही म्हणताय.
हे मग जुळव गो.
चहा बाई चहा गवती चहा कोण या? जावा जावा
सासू जावा
बाय बाई.
म्हण.
बोला. चहा बाई चहा भक्ती चहा जावा जावाच्या फुगड्या बोला.
येतंय की तुम्हाला पण?
बस.
काय तर जमली आता. नंदायला घ्या गो एका फुगडीला. का गो?
वहिनींचे पाय दुखतात.
तुम्ही घाला आता.
हो बघ, त्या घालत नाही बघ, आम्ही घालतो दाना दोन.
घाला.
अरे दम आहे.
हा मी घालते. हा ए मी घालते.
पहि- पहिली बहिणींची पण दोनच मिनिटं इतका गरगर नाही फिरवायचं.
हा म्हण. चुनाबाई चुना परातभर चुना, गोट पाटल्या घालू आपण पाटलांच्या सुना.
हळूहळू वहिनी, म्हणजे पाय नाही.
बस, हळूहळू.
ये
जास्त फिरवायचं ना मला.
हा माझी आता नाही म्हणून फुगडी घालायला वाटत नाही, माझी सारख्या वाटतात.
गर गर.
म्हणा हे म्हण प्रणाली,
त्या म्हणणार आहे
शूटिंग कर.
कणी बाई कणी भाताची कणी, आपण दोघी फुगडी बहिणी बहिणी.
हळूहळू ये.
आणि
म्हणा गाणे
हे बघ आता या फुगड्या मला काय ना म्हणा.
अनु बोल, तुला येत असेल ना?
तिला येत, तिला मला नाही येत बाई.
हा म्हण
आवाज नाही येत तो. आवाज आम्हाला पण येत नाही खूप खूप काय.
हे म्हणा.
एका हाताची फुगडी बोल.
मग एखादा मुलगा.
पुढचं बोल ना, येत
घाल मग.
हा
नाही एवढं पण.
गणपतीच्या पाठीमागे बांधल्या कांगण्या, आपण दोघी फुगडी खेळू उंच ठेंगण्या. घालायला लागली फुकवा घालायला लागली अनु आता. सोडू नको.
नाही करणार.
आता माझ्याशी एक ये मग त्यांना घालून दे फुगडी.
I I थांब जरा.
हे काय गरगरला.
थांब.
थांब जरा.
हा ये.
थांब आता, थांब.
हा म्हणा.
शाई बाई शाई निळी काळी शाई, माझ्याशी फुगडे होते माझी सुनबाई सरपंच बाई.
ते मगा
हळू. काय ते
तनिष.
घाला का एक दोन फुगडं वरी वरी घाला तुम्ही.
हे दिंडा हे घाला, तिघा तिघांनी चौघांनी घाला.
मग झाला. तुम्हाला नाही कोणाक नाही येत वरी घाला.
वेगळं काहीतरी करा, वेगळं.
थांब जरा, मला गरगरी आले म्हणून.
हे बाई तो बघ सांगता वेगळा म्हणतात काय.
वेगळं आहे ना काहीतरी.
होय.
मी म्हणताय नंदा उठली की का दिंडा म्हणायला.
रे देवा.
पसरा पसरा.
तावड्याची सून हरणार नाही.
आता दादा येते घराशी, दादाच्या मांडीवर बसेन जराशी, बहिणीची साडी सांगेन जराशी, दादा तुझी बायको चोरटी, असू दे माझी चोरटी मोरटी, घरादाराची लक्ष्मी आहे ती, असा लपा घाल ग वहिनी, तुझ्यावरचं लोणी खाल्लं कोणी, खाल्लं पिल्लं गोयनीने, आता बाबा येऊदे घराशी, बाबांच्या मांडीवर बसेल जराशी, बहिणीची साडी सांगेन जराशी, बाबा तुमची सून चोरटी, असू दे माझी चोरटी मोरटी, घरादाराची लक्ष्मी आहे ती. मोत्याच्या शेंगा या लोंबती कशा ग लोंबती कश, गड्यांच्या सुना मी सोबती कशा ग सोबती कश, गवळणी कशा हो गवळणी कश.
बावजी बावजी काटा काटा. आवळे कुटुंबा चवळी माझ्या चवळी उठोय नसणार बायको मिळोय गेली हात मोड चिकनी माझा पटोय गरम बिस्किट गरम खाल्याची पोरगी बेचरम. बाप्पा माझं या करून नाही माकडा. काय करता
जवळ आणले जवळ आणले.
बाय सगळ्या
अरे
सगळं सगळं बाय दादाला बायको
सगळ्या
घोटाळा घोटाळा पोरा. बाजूला ना, बाजूला ना काकी.
तो गण तो गणपती उठत पटकन ह्यो उठणार.
उचला.
दाखला दाखला घ्या. का दाखला म्हणतो.
हे नाही.
त्यांच्या टोपावर बसला.
नाही, मी झोपत म्हणून इलं.
एक दोन तीन.
माका माहित नाही फुगडी घालतो ती. झोपक म्हणून मी इलं इकडं.
एक दोन
उठ उठ उठ, बाजूला हो, घालून दे.
हगडे हगडे जा म्हणा.
गेली गेली पैजन.
एवढी स्पीड करू म्हणतात.
कर.
म्हणा काय सुपाय
नाही पडत.
माझ्या हातात तांदूळ माझ्या सुपा, सुपा संग फिरते मी घरा
वर पंखा.
हाय तांदूळ
हाय ना, मगे दाखवणार.
पडले.
ना, उलटा फिरवले त्यावर. आता थांब थांब थांब.
तांदूळ
हे बघ, दाखव मग, तसे नाही पुढे असं करू का आणि मग असे दाखवू दे बघ.
आता तुम्ही करा ना.
नाही जमत. दाखव करतो, दाखव, हं?
दाखव दाखव.
दाखव दाखव, तांदूळ दाखव.
हे बघा तांदूळ.
राहू दे, राहू दे. मग बाबा.
तसे नाही नातू उमा करतात.